श्री स्वामी समर्थ. मनाची आदर्श स्थिती कोणती, मनाला शुद्ध कसे ठेवायचे, पवित्र अवस्थेत अष्टोपहर रेंगाळणाऱ्या मनाला स्वामी समर्थांचा सहवास कसा लाभतो ह्याचा आपण जेव्हा खोलवर जाऊन विचार करू लागतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की त्रिखंडाला क्षणात व्यापणारे आपले हे मन अतिशय शुद्ध आणि निर्मळ अवस्थेत आपल्या हृदयातच वावरत असते. आपण आपल्या हृदयाचा पवित्र गाभारा स्वामींच्या नामस्मरणात अखंडपणे झंकारत ठेवला की शुद्ध आणि निर्मळ अवस्थेत वावरणारे हे हृदयस्थ मन स्वामींशी आपोआप लगडले जाते. स्वामींच्या नामाचा गजर हृदयाच्या गाभाऱ्यातून घुमू लागला की मन स्वामीचरणाशी स्थिर होते. ह्याचा सोपा अर्थ असा की मनाला नेहमी हृदयाच्या गाभाऱ्यातच रेंगाळत ठेवावे, अन्यथा हे मन पाऱ्यासारखे हातातून सटकते, भरकटत राहते, तऱ्हेतऱ्हेच्या विचारांनी ग्रासलेले जाते, विषय वासनेने जखडलेले जाते. मनाला विषय वासनेतून मुक्त करणे हे सर्वात कठीण काम. हे काम फक्त स्वामीनाम करते. म्हणून स्वामीच्या नामस्मरणात अष्टोपहर दंग राहावे लागते. मानवी मन हे काबूत राहायला तयारच नसते. त्याला काबूत ठेवण्यासाठी एक स्वामी जपच समर्थ आहे. बहुतेकांची मने विषयवासनेने बरबटलेली असतात. कुठलीही परकी सुंदर स्त्री पाहिली की ह्यांच्या मोहाने ग्रासलेल्या मनाला लाळ सुटते. परके धन पाहिले की मन लालचावते. त्या क्षणी मनाचे अधपतन सुरू होते. सूर्याला राहूने ग्रासावे तसे शुद्ध मनालाही भयावह वासना ग्रासते. त्या भयग्रस्त वासनेपासून जर सुटका हवी असे वाटत असेल तर हृदयाचा गाभारा स्वामीनामाने ओथंबून वाहावा लागतो. मन शुद्ध आणि पवित्र ठेवणे हे शेवटी आपल्याच हातात आहे, हे कधी विसरू नका. स्वामी वचनांचा आणि स्वामींच्या चरित्राचा ध्यास घेतला की वासनेचे गरागरा फिरणारे भोवरे नष्ट होतात. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामात स्वतःला प्रथम विसरा, स्वामी जपाला बसा, स्वामींच्या नामात प्रत्येक पाऊल टाका. स्वामींच्या प्राप्तीसाठी फक्त नामजप पुरेसं आहे. ही खूणगाठ प्रथम मनाशी घट्ट करा. मन पवित्र आणि शुद्ध राहील ह्याची काळजी घ्या. नामातच राहा. स्वामी तुमच्या पाठीशी राहतील. सतत एकच गोष्ट प्रेमाने सांगत राहतील की माझ्या परमभक्ता, मी तुझ्या सोबतच आहे.